जय श्री मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी असं एक भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडलं. ते मैदान वठारे इथे पार पडलं मित्रांनो. आणि त्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि बकासूरचा टॉपचा पैरा होता ट्रिपल विदर्भ केसरी महाराज, शंकरपटाचा बादशाह महाराज. मित्रांनो, हे दोन्ही नंदी तीन फेरे पळाले मित्रांनो आणि तिन्ही फेऱ्यांमध्ये सुट्टा निकाल घेऊन या मैदानात एक नंबरचा मान पटकावला मित्रांनो. बकासूरने महाराजला सरळ ओढला. महाराज आधी ज्याही ओपनच्या मैदानामध्ये पळाला, तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये पळाला, त्या मैदानात गटालाच बाराची गाडी फॉल झालेली आहे आहे आणि या मैदानामध्ये गाडी फॉल होणारच होती, पण आपला लाडका बक्याडॉन बक्याडॉनने गाडी सरळ नेली मित्रांनो. आणि या मैदानात रोख रप रोख रक्कम एक लाख रुपये एक रुपयाचा मान पटकावला आणि महाराजला या मैदानात गुलाल प्राप्त करून दिला. पहिला गुलाल, पहिला ओपनचा गुलाल गुलाल महाराजला या मैदानामध्ये मिळाला. आता बकासूर पुढील कोणत्या मैदानात पळणार, बकासूरचं काय म काय नियोजन आहे, बकासूर कोणत्या मोठ्या रकमेच्या मैदानात पळणार ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, बकासूर ज्या मोठ्या रकमेच्या मैदानात पळणार ते म्हणजे वरुण सदाशिव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईमधील सर्वात मोठं तीन फेऱ्याचं मैदान, ते म्हणजे कोकण केसरी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हे मैदान रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता सुरू होणार आहे आणि ठिकाण जय म्हसोबा मैदान, कोनगाव, भिवंडी, ठाणे या ठिकाणी हे मैदान पार पडणार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचं बशी बक्षीस स्वरूप म्हणजे प्रथम क्रमांक तीन लाख रुपये, द्वितीय क्रमांक दोन लाख रुपये, तृतीय क्रमांक एक लाख रुपये असे आठव्या क्रमांकापर्यंत बक्षीस स्वरूप आहे. ते आपण स्क्रीनवर बघू शकतात. या मैदानाची प्रवेश फी आहे पण दोन हजार पाचशे रुपये. आणि हे मैदान या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण <coughs> बकासूर बकासूरचे सर्वात जास्त फॅन्स म्हणजे चाहते, सर्वात जास्त चाहते हे मुंबईमध्ये आहे मित्रांनो. आणि मोहित शेठ धुमाळ यांचंही जास्त वर्चस्व मुंबईमध्ये आहे आणि बकासूर आपल्याला शंभर टक्के या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा टॉपचा पायरा कोण तर मित्रांनो, बकासूरचा टॉपचा पायरा असू शकतो बाजी शार्दूल बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा हिंदकेसरी चिमण्या किंवा हिंदकेसरी सम्राट या दोन्हीपैकी एक शंभर टक्के बकासूरचा पायरा असू शकतो. शंभर टक्के म्हणजे तो तर चिमण्याच असू शकतो मित्रांनो. कारण मागच्या मुलाखतीमध्ये वैभव मामा बोलले होते की आपल्याला लवकरच या तिन्ही बाजी बाजी शार्दूल ग्रुप तळेगावकरांचा या तिन्ही नंदींपैकी एक नंदी लवकरच आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसेल आणि तो चिमण्या तो मित्रांनो. चोवीस तारखेला तीन लाख आमदार केसीचं नाही, त्या मैदानात नाही का मुंबई पळ मैदानामध्ये बकासूर पळताना आपल्याला दिसणार नाही. तरी आपल्या शंभर टक्के आहे आणि बकासूर आणि चिमण्याला मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.